नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ऐतिहासिक वारसा असलेल्या गोऱ्यागावातीलतील रामनवमी मध्ये कुस्त्यांचा महाफड. रामनवमी उत्सव सर्वत्र साजरा होत असताना वाडा तालुक्यातील गोरे या ठिकाणी ज्याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, या ठिकाणी गेल्या दीडशे वर्षापासून सुरू असलेली ही परंपरा पुढील पिढीस संस्कृतीच्या मार्गदर्शनासह तीन दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत उत्साहात, आनंदात आणि जोशात करण्यात आल. प्रथम दिवशी श्री प्रभूंचे जन्मोत्सव व हळदी कुंकाचा कार्यक्रम, महाप्रसादासह कीर्तनाचाही कार्यक्रम करण्यात आला. दुसऱ्या दिवशी गावांमध्ये भव्य मोठी अशी जत्रा भरली होती. लहान गोपाळाचे सर्वांनी याचा मनोगत आनंद लुटला आणि संध्याकाळी श्रींची पालखी काढण्यात आली आणि या वाडा तालुक्यातील पंचक्रोशीतील नावाजलेल्या कुस्त्यांच्या महाफडाचं आयोजन करण्यात आले. या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी स्थानिक जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरील कुस्ती पैलवान, कुस्ती शौकीन सुद्धा नाशिक, जळगाव, सांगली, ठाणे अशा विविध ठिकाणाहून कुस्ती खेळण्यासाठी येथे उपस्थित होते. कुस्ती बघण्यासाठी मान्यवर सह कुस्ती प्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. श्री रामनवमी पालखी सोहळा गोरे अध्यक्ष व उपसरपंच श्री अनिल बबन खिल्लारे व त्यांच्या सर्व कार्यकारिणी, महिला मंडळ, महिला बचत गट आणि ग्रामस्थांच्या उत्तम सहकार्याच्या माध्यमाने कार्यक्रम यशस्वी पार पडला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर नरेश पाटीलच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
हो हो हो.
एक एक मिनिट, एक मिनिट.
वर्सेस विजय होळकर सांगली. पाच हजार रुपयाला कुस्ती सुरुवात होत्या. सांगली पाचशे किलोमीटरवर पैलवान आलेला आहे. नाशिकच्या पैलवान बरोबर झुंजाय लांग धरायची आहे. कुस्तीला सुरुवात होत्या, कुस्ती लागत्या. नाशिक वर्सेस सांगली. शबास. खंडे पाटील तालीम धोबी पछाड. हो, धोबी पछाड. बच गयो, बच गयो. टाळ्या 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 टाळ्या. अरे हो.
हलगी हलगी जरा थांबा.
इथे रामनवमीच्या निमित्ताने इथे विविध कार्यक्रम आयोजन केले जातात. त्याचा आता कुस्त्यांचा कार्यक्रम इथे आयोजित केला जातो.
खेळतो त्याला बोला बोला
सरपंच आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या, काय सांगाल तुम्ही?
आज ह्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर गोरेगाव हा ऐतिहासिक ऐतिहासिक गोरेगाव आहे आणि याला जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे वर्षापूर्वीचा आमच्या राम मंदिराला वारसा लागलेला आहे. आणि हे पूर्वीचा दोनशे वर्षापूर्वीचं आमचं मंदिर आहे आणि मंदिराची पहिल्यापासून आमची जत्रा असते, आमचा भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो, महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात आणि सगळ्यात मोठी जत्रेच्या दुसऱ्या दिवशी मर्दानी खेळ म्हणून आम्ही कुस्तीचं सर्वात मोठ्या प्रमाणात ह्या पालघर जिल्ह्याच्या वतीने आम्ही आयोजित करतो.
चल ये ये पाचशे लावा. हे नाव घ्या, नाव याचं.
नावं द्या ना, लगेच
आणि सर्वात मोठं
ए
बाहेर बाजूला व्हा.
हरियाणा नंतर महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या बाहेरचे अनेक मल्ल इथे येऊन आपली कलाकौशल्य दाखवतात आणि अनेक चांगल्या प्रकारचे खेळ या मातीत घेतले आहेत.
पाच हजाराची कुस्ती आहे, नाव दे, लगेच तयार होऊन ये.
म्हणजे आज जर सांगायचं झालं तर जे महाराष्ट्र केसरी जो नरसिंह यादव झालेला आहे तो ह्याच आखाड्यामधून खेळून झालेला आणि ह्या आखाड्यामधूनच तो महाराष्ट्र केसरी झालेला आहे. असंच आपले एक साईनाथ पाटील यांनी साता समुद्र पार आमच्या गोऱ्या गावाचं नाव ह्याच आखाड्याच्या माध्यमातून नेलेलं आहे. असं संपूर्ण प्रकारे एक ऐतिहासिक वारसा लागलेला आहे गावाला आणि चांगल्या प्रकारचं आम्हाला जेवढ्या दरवर्षीप्रमाणे चांगल्या प्रकारचं नियोजन कुस्तीच्या माध्यमातून आम्हाला देता येईल आणि लोकांना आम्हाला खेळ कसा दाखवता येईल हे प्र एक गावकऱ्यांच्या वतीने आणि गावकऱ्यांच्या संपूर्ण सहकार्याने आमच्या संपूर्ण महिला गट, महिला बचत गट, आमचा संपूर्ण युवक वर्ग, आमचा समस्त जे ज्येष्ठ नागरिक आणि आमचा समस्त बारा बलुतेदार गाव यांच्या एकत्रितपणाने आज संपूर्ण कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही साजरा करतोय आणि ही परंपरा ही जतन करण्याचं आम्ही काम करतोय. एक महिला बचत गटाच्या माध्यमातून आधी आदरणीय आपले पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी पालघर जिल्हा प्लॅस्टिक मुक्ती असं अभियान राबवलं राबवायचं आव्हान केलं. त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद म्हणून आम्ही हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला प्लॅस्टिक बंदी करून आम्ही कापडी पिशवीचं संपूर्ण गावभर महिलांच्या वतीने आम्ही वाटप केलं आणि प्लॅस्टिक मुक्त गाव कसं करता येईल हे प्राधान्याने आम्ही.
या जाळ्यामध्ये अडकू शकता, या सगळ्यांची खात्री करा. अशा अनेक गोष्टी आहेत, पण हे आता खेळाचं मैदान आहे. सांगण्याच्या या गोष्टी व्यतिरिक्त मी फक्त शुभेच्छा.